आम्हाला एखादं वन रूम किचन तरी आमच्या वारसांना मिळू द्या. कुठे मिळू द्या? वांगणी, शेलू आणि कर्जतला मिळू द्या. मग तिथे मराठी माणसांनी का घर घ्यायचं? आता गाड्या 1 वाजता रात्री गाडीत बसून 4 वाजता APMC मार्केटमध्ये भाज्या आणून टाकायच्या, मग 7 वाजता एकदम अगदी सोबोमधली पण लोकं ब्रॉकोली घ्यायला पटकन जाणार आणि ते म्हणणार की नाही, आपल्याला एक ऑर्गॅनिक आयुष्य जगायला पाहिजे.
टाकायचं. हो.
लोकांचं नॉर्मल आयुष्य मातीत जातं आणि तुम्हाला ऑर्गॅनिक जगण्याची चैन परवडते.
हो.
हे कशातनं परवडतं?
मग
सगळे इतके राजापेक्षा राजनिष्ठ झालेत की त्यांना असं वाटतं की हा दक्षिण मुंबईचा भाग त्यांना शक्य झाला असतं तर त्यांनी ब्रिटिशांच्या काळातली एक मोठी भिंतच बांधून ठेवली असती की ह्याच्या पलीकडं मराठ्यांनी मराठा खंदक टाकला असता आणि इथून पुढं मराठ्यांनी आणि महाराष्ट्रातल्या लोकांनी पाहायचंच नाही.
मराठा खंदक, मराठा डीजे. मग यायचं नाही.
सबंध मुंबईमधनं 2-2.5 लाख गिरणी कामगार आणि त्यांचे कुटुंब पूर्णतः नेस्तनाबूत झाले. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण काउंट करतो, गिरणी कामगारांमधल्या किती जणांनी आत्महत्या केल्या, किती बायकांनी जाळून घेतलं, किती लोकांनी घरं सोडून दिली, आपण काही बघितलं नाही. हे करत असताना महाराष्ट्राचे जे दोन मुख्य पुढारी शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांना शक्य होतं की नाही हे थांबवणं?
हो.
का नाही तुम्ही मुंबईमध्ये मराठी माणूस थांबू दिला?